मी तमाम महाराष्ट्रातल्या आणि बारामती लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या मतदार, india आघाडीचे सगळे आमचे सहकारी, महाविकास आघाडीचे सगळे मित्रपक्ष, त्यातले सगळे माननीय नेते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे सगळे सहकारी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते, हा मतदारांचा आणि कार्यकर्त्यांचा विजय आज आहे हे तुम्ही बघताय. कारण गेले वर्षभर हे आमच्यासाठीच संघर्षाचं वर्ष होतं. महाराष्ट्रामध्ये मोठा दुष्काळ, महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार अशी फार मोठी आव्हानं या राज्यासमोर होती. दुधाचा भाव शहरात वाढलेला आहे, ग्रामीण भागात कमी झालेला आहे. दुष्काळाची परिस्थिती, अनेक ठिकाणी छावण्यांची मागणी गेले अनेक महिने आम्ही करतोय, ते होत नाहीये. न चाऱ्याचे डेपो आहेत, ना छावण्या आहेत, ना टँकर वेळेवर ठिकाणी पोचतायत. त्याच्यामुळे एकीकडे तीव्र दुष्काळाची परिस्थिती, पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे, शेतीच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे, दुसरीकडे प्रचंड बेरोजगारी वाढते, महागाई वाढते आणि भ्रष्टाचाराचा तर काही हिशोबच राहिलेला नाही या देशात. आणि अशा परिस्थितीमध्ये हे इलेक्शन झालं आणि प्रचंड शेवटच्या माणसापर्यंत जाऊन त्याचं सुखदुःख समजून आज जे आमच्या सहकारी कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी जे कष्ट केले आणि ते पाहून मायबाप मतदारांनी या आईसला म्हणजे इन्कम टॅक्स, CBI, ED आणि या दडपशाहीला नाकारलेलं आहे. हेच महाराष्ट्राची आणि देशाची ताकद आहे आणि संविधानाच्या चौकटीतच राहून हा देश चालेल. दडपशाहीला, भ्रष्टाचाराला, महागाईला, बेरोजगारीला ह्या मतदारांनी नाकारलेलं आहे. त्याच्यामुळे मी तमाम बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक सहकार्याच्या, पदाधिकाऱ्याच्या, मतदारांच्या समोर नतमस्तक होऊन त्यांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी एवढा विश्वास माझ्यावर टाकलेला आहे. आणि मला विचाराल तर जबाबदारी प्रचंड वाढलेली आमच्या सगळ्यांचीच. त्याच्यामुळे आजपासून, खरं तर कालपासूनच आम्ही सगळे कामाला लागलेलो आहोत. काल india आघाडीची मीटिंग होती, त्याच्यामुळे मी दिल्लीला गेले होते, पण मतदारसंघात सगळेच आढावा घेत आहेत. उद्या सकाळी 9 वाजता रोहित दादा आणि मी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दुष्काळी दौरा सुरू करतोय. मी तर कार्यकर्त्यांना विनंती केली होती की कुठलंच आपण खरं तर स्वागत नको, JCB तर बिलकुलच नको. माझी सगळ्यांना विनंती आहे की हे जे JCB आणताय ह्याच्यात मला कार्यकर्त्यांची सुरक्षिततेची काळजी वाटते. आणि हे नवीन जर कल्चर आज येतंय फुलं, उत्साह, गुलाल हा साहजिक आहे, तो म्हणजे तुमचा अधिकार आहे. पण मला असं वाटतं हा जेसीबीचा जो नवीन कार्यक्रम आपण करतोय तो थोडा म्हणजे आपल्याला नकोच अशी विनंती करीन. आणि हा जो निधी सगळा आहे, जो आपल्याला उत्साह आहे, तो टँकर, चारा छावण्या आणि चारा डेपोमध्ये पक्षाने खर्च करावा अशी माझी उत्सुक कार्यकर्ता, म्हणजे मला तुम्हाला दुखवायचं नाहीये, पण अतिशय प्रांजळपणे मी तुम्हाला विनंती करते की आपण सगळ्यांनी आजपासूनच दुष्काळी परिस्थितीत अडचणीत असलेल्या आपल्या शेतकऱ्यांच्या बरोबर उभं राहिलं पाहिजे.
ताई, या सगळ्या निवडणुकीमध्ये ताई, या निवडणुकीमध्ये सर्वाधिक लीड तुम्हाला बारामती विधानसभा मतदारसंघातून मिळालं.
48,000.
मग कुठेतरी या सगळ्या निवडणुकीत प्रचारादरम्यान अजितदादांनी जो विकासाचा मुद्दा पुढे केला होता तो बारामतीकरांनी नाकारलाय का असं म्हणता येईल?
मला असं वाटतं कोणीच काही नाकारत नाही. आणि मला असं वाटतं की जेव्हा आपण एखादं इलेक्शन लढतो ते कुठल्या व्यक्तीच्या विरोधात मी तरी लढत नाही. माझ्यासाठी ती वैचारिक लढाई होती, जे मी सातत्याने माझ्या कॅम्पेनमध्ये म्हणलं, आजही माझं तेच मत आहे. माझी लढाई ही कुठल्याही व्यक्तीविरोधी नव्हती, माझी लढाई ही वैचारिक लढाई आहे. माझी लढाई बेरोजगारीच्या विरोधात आहे, माझी लढाई भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे, माझी लढाई महागाईच्या विरोधात आहे. आणि ज्या पद्धतीने सरकारने या शेतकऱ्यांचं कंबरडं मोडायचं पाप या सरकारने केलेलं आहे, त्या विरोधात माझी लढाई आहे.
मधल्या काळात बरेच सहकारी सोडून गेले, त्यांनी वेगळा निर्णय घेतला. आता या निर्णयानंतर किती लोक परत येतील असं वाटतं?
मला असं वाटतं प्रत्येकी लोकशाही आहे, प्रत्येकाला आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे आणि एखाद्याने निर्णय घेतला असेल तर आपण त्याला शुभेच्छा द्याव्या. आणि एक मी अतिशय प्रांजळपणे तुम्हाला सांगू इच्छिते की इस देश में टॅलेंट की कमी नहीं.
ताई, रोहितदादांनी एक ट्विट केलं होतं की रोहितदादांनी एक ट्विट केलेलं की रात्रीच्या अंधारात काही तुमचे नेते सेटलमेंट करत होते, तर त्याचा शोध घेतला पाहिजे, असे त्यांनी एक ट्विट सुद्धा केलेलं आहे.
आता म्हणजे परवा रात्री रिझल्ट लागला, काल आम्ही इंडियाच्या मीटिंगमध्ये होतो, आज मी पहिल्यांदाच मतदारसंघात येते रिझल्ट लागल्यानंतर. आणि त्याच्यानंतर आता बूथ वाईज काय मतदान झालंय याच्यासाठी तातडीनेच उद्या परवा पक्ष बसणार आहे. त्यानंतर 9 तारखेची मीटिंग आहे, 10 तारखेची मीटिंग आहे आणि माझा आज दुपारून आणि उद्या दिवसभर दुष्काळाचा दौरा आहे.
ताई, इंडियाच्या बैठकीमध्ये काय निर्णय झालेला आहे? तुम्ही एकत्रितपणे काय निर्णय घेतलेला आहे?
मला असं वाटतं की एक गोष्ट आम्ही मान्य केली पाहिजे की जो मॅजिक नंबर आहे तो आमच्याकडे नाही, त्याच्यामुळे वेट अँड वॉचची भूमिका, कारण आम्हाला कुठलाही घाईघाईने कुठलाही निर्णय घ्यायचा नाहीये. लोकांनी अर्थातच यावेळीच आम्हाला झुकतं माप दिलंय, हो दिलंय, आणि त्याच्यामुळे त्यांनी जी आम्हाला संधी दिली आहे त्याबद्दल मी तमाम भारतातल्या सगळ्या लोकांनी जो विश्वास इंडियाबद्दल दाखवला त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानते. काल मला अनेक नेत्यांना भेटायची संधी मिळाली. मी अखिलेश यादव जेव्हा सविस्तर बोलले, त्यांनी पूर्ण उत्तर प्रदेशचा जेव्हा आढावा दिला होता, कारण आम्ही जेव्हा 3-4 महिन्यापूर्वी भेटलो होतो तेव्हा त्यांनी एक साधारण रोडमॅप आम्हाला दिला होता आणि सर्वे एक म्हणत होते, अखिलेशजी एक म्हणत होते, तर आम्ही त्यांना म्हणत होतो की असं आपण india अलायन्स म्हणून ओव्हर कॉन्फिडंट आहोत का? तर ते म्हणले नाही सुप्रिया, म्हणजे मी काल त्यांना म्हणलं बाबा मान गए उस्ताद तुमको, कारण का त्यांनी सांगितलं होतं. तसंच दिदींचं झालं, दिदींच्या केसमध्ये पण भारतीय जनता पक्ष सातत्याने 25हून जास्त आम्ही येणार, तसं घडलं नाही. आणि तसंच तामिळनाडू काल थिरू स्टॅलिनजी पण होते, त्यांचंही आम्ही अभिनंदन केलं. त्याच्यामुळे प्रत्येक राज्यातून म्हणजे महाराष्ट्र असेल, वेस्ट बेंगॉल असेल, उत्तर प्रदेश, अनेक कर्नाटका, तेलंगणा मुख्यमंत्र्यांशी काल आमचं बोलणं झालं, राजस्थानला काल सचिन पायलटजींशी बोलणं झालं. त्यामुळे आम्ही सगळ्या देशाचा काल आढावा घेतला आणि वेट अँड वॉचच्या भूमिकेत आम्ही आहोत. कारण कालच आमची मीटिंग चालू असतानाच आम्हाला माहिती आली की हे सगळं ते प्राईम मिनिस्टर, प्रेसिडेंट ऑफ इंडियाला भेटायला जात आहेत वगैरे. ठीक आहे, बघूया ना काय होतं.
निवडणूक संपली आता.
वन ॲट अ टाइम मी सगळ्यांचे प्रश्न घेईन. हा,
india ब्लॉकमधले काही सदस्य असं म्हणतायत की सत्ता स्थापनेसाठी प्रयत्न केले जावेत, त्या दृष्टिकोनातून तुम्ही वेट अँड वॉच म्हणताय, पण या प्रयत्नांच्या दृष्टिकोनातून काही हालचाली केल्या जाणार आहेत?
नाही, मला असं वाटतं इच्छा सगळ्यांचीच आहे, पण होल पॉइंट is नंबरचा सगळा एक आढावा. काल आमची फक्त एक प्राथमिक मीटिंग होती, काल आम्ही पहिल्यांदा भेटलो. आणि जर प्रेसिडेंट ऑफ इंडियानी जो सगळ्यात मोठा पक्ष आहे, शेवटी या संविधानाप्रमाणे देश चालतो, त्याच्यामुळे जे सगळ्यात मोठा नंबरचा पक्ष आहे त्यांना पहिली संधी दिली जाईलच, पण आम्ही पण पूर्ण तयारीत आहोत. काय मी तुम्हाला सांगू, मी काय माझा सोशल मीडिया बघायलाच वेळ नाही मिळाला. परवा रात्री उशीर झाला आणि काल दिवसभर इंडियाची मीटिंग आणि पार्लमेंटमध्ये जाऊन पेपरवर्क खूप असतं निवडून आल्या, तर मी काल दिवसभर त्याच्यातच आणि रात्री 1:30 वाजता आले आणि आज सकाळपासून ह्याच कामात आहे. माझा फोन पण माझ्याकडे नाहीये आता.
दादांना काय सल्ला द्याल?
मोठ्या हो, मी एक सुसंस्कृत मराठी मुलगी आहे. आपल्यापेक्षा वयानी, कर्तृत्वाने, नात्यानी जे मोठे असतात त्यांना आपण सल्ला द्यायचा नसतो, सल्ला घ्यायचा असतो. सगळ्यांचे घेते.
अजित पवार गटाला दोन मंत्रिपद देणार आहेत सरकारमध्ये, एक राज्यसभेचे आणि एक लोकसभेचे. तुम्हाला काय वाटतं की सरकार तुम्ही स्थापन करू शकणार आहे का? प्रयत्न चालू आहे.
मला याची माहिती नाही बाबा, दुसरे के घर में क्यों झाकू.
ताई, महायुतीने 48 जागा जिंकू महाराष्ट्रातले असं सांगितलं होतं, परंतु फक्त त्यांच्या वाट्याला 9 जागा आल्या. काय वाटतं हे कशामुळे झालं?
अरे मला याची सवय आहे, मी 10 वर्ष त्यांचं सरकार पाहिलंय. असं बोलते, रोजच बोलायचे पार्लमेंटमध्ये आणि मग म्हणतात गले की हड्डी आहे,
ताई, देवेंद्र
किंवा काय इलेक्शन का जुमला. हे तुम्ही म्हणजे मी तर इतका जवळून पाहिलेलं आहे इतके वर्ष.
फडणवीस म्हणाले की मला या सरकारच्या जबाबदारीतून मोकळं करा आणि पक्ष संघटनेची जबाबदारी माझ्याकडे द्या. त्याबद्दल.
तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय, आपण कसं सांगणार?
हा निकाल म्हणजे भाजपला धडा आहे का मोठा? कारण त्यांनी जी फोडाफोडी केली अगोदर, दोन्ही मोठे पक्ष फोडले, पवार आणि ठाकरेंचे, ज्यांचं महाराष्ट्र, ज्यांच्याशिवाय महाराष्ट्रात राजकारण पूर्ण होत नाही, त्यांच्यासाठी हा लेसन आहे.
नाही, असं नाही मला वाटत. मला असं वाटतं की महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार या लोक ह्याला थकून गेलेले आहेत आणि इतका अन्याय या राज्यात होतोय आणि आईसचा गैरवापर, सारखी म्हणजे भीती तरी दाखवायची, खरं फोडा, पक्ष फोडा आणि महागाईचा कोणीतरी विचार करा. घरी जाऊन विचारा तुम्ही, इतके दुधाचा भाव आता 2 रुपयांनी वाढलाय, सिलेंडरचा वाढला, भाजी वाढली, काय स्वस्त या देशात सांगा ना मला. डाळीचा भाव काय? हे बघा, मी जे बोलते ना ते दरवेळी 6 महिन्यांनी खरं येतं की नाही? मी कांद्याच्या बद्दल बोलले होते की नाही, झाला की नाही कांद्याचा प्रॉब्लेम? दुधाबद्दल मी किती दिवस बोलतेय, तुमच्याशीच बोलतेय. त्याच्यानंतर दुष्काळाबद्दल मी बोलले होते की नाही? तुम्ही फक्त माझा ट्विटर हँडलचा ट्रॅक रेकॉर्ड बघा.
ताई, किती आमदारांचे तुम्हाला फोन आले, किती आमदारांनी शुभेच्छा दिल्या तुम्हाला?
मी तर पहिल्या दिवसापासून म्हणते, कारण का माझ्या त्यांच्याकडून खूप जास्त अपेक्षा आहेत.
ताई, ताई, किती आमदारांचे तुम्हाला फोन आले तिकडून समोरच्या गटातनं आणि कितींची तुम्ही शुभेच्छा? इन्कमिंगला फिल्टर लागणार का सरसकट होणार?
हे बघा, शुभेच्छांना आपल्या संस्कृतीत कधीच नाही म्हणायचं नाही. त्यामुळे एखादा प्रेमाने आपल्याला शुभेच्छा देत असेल तर आपण अतिशय विनम्रपणे त्या घ्यायच्या.
किती जणांचे फोन आले?
मी तुम्हाला नेहमी सांगते, माझं पोट खूप मोठं आहे.
तुतारीला पिपाणीचा फटका बसलेला दिसतोय. 10 लोकसभा मतदारसंघामध्ये 4 लाखपेक्षा अधिक मतदान पिपाणीला झालंय आणि साताऱ्यात मोठा फटका.
जर पिपाणी नसती तर आमची साताऱ्याची ही सीट आली असती आणि दिंडोरीलाही मतं घेतली. त्याच्यामुळे हा रडीचा डाव आहे. काय रडीचा?
चंद्रकांत पाटील बारामतीत येऊन चुटकी वाजवून सांगितलं की आम्हाला शरद पवारांचा पराभव पाहिजे, परंतु असं काही झालं तर काय सांगाल इथपर्यंत आहे?
रामकृष्ण हरी.
तुतारी गाजली तुतारी.
राज्यामध्ये मराठा समाजाचा जो फॅक्टर आहे तो पाहायला मिळालेला आहे. जवळपास 26 उमेदवार हे थोडक्यामध्ये विजयी झालेले आहेत, त्याला मराठा समाजाचा पाठिंबा आहे असं एक आहे. बीडमधलं आपण उदाहरण पाहिलेलं आहे, तर यावर काय तुमची प्रतिक्रिया आहे?
मला असं वाटतं महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार ही तुम्ही कधीही जाऊन जर लोकांच्या बसला, महागाई हा प्रचंड मोठा विषय, बेरोजगारी प्रचंड मोठा आणि भ्रष्टाचाराला लोक कंटाळले. तुम्ही जर कधी तुम्ही पण जाऊन लोकांना भेटता, तुम्ही सर्वे करून बघा.
बीडमध्ये जातीचं राजकारण झालं.
महाराष्ट्रात फक्त बेरोजगारी, महागाई, भ्रष्टाचार आणि दुष्काळाकडे केलेलं या सरकारचं प्रशासनच नाहीये या राज्यात. हे मी किती महिने तुम्हाला म्हणते.
अजित पवारांचं जर स्वगृही परतणार असतील तर त्यांचं स्वागत केलं जाईल का?
सगळे हायपोथेटिकल क्वेश्चन्स कशाला विचारता?
ताई, दादा समजा उद्या इकडे आले तर त्यांना परत घेणार, माफी देणार, नेमकं काय होणार?
तुम्हाला सांगू, आता दुष्काळाशिवाय माझ्यासमोर दुसरं काहीही नाही. महाराष्ट्रातला दुष्काळ, बारामती लोकसभा मतदारसंघातला दुष्काळ हे सगळ्यात मोठं आमच्या, म्हणून आम्ही आजपासूनच त्या कामाला लागलो.